मॉर्निंग वॉक परिवारसह श्रीराम हास्य महिला मंडळ आणि गजानन हास्य क्लब, स्वरगंगा भजनी मंडळ यांच्या विद्यमाने Gamne ground, Karma building road, Nangrenagar, Chetnanagar, Nashik येथे भव्य श्रीराम दीपोत्सव कार्यक्रम दिनांक 18 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 पासून नित्यनियमाने रोज सकाळी 6 ते 8 आणि संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत दीपोत्सव, रामरक्षा स्तोत्र, श्रीराम भजन, हनुमान चालिसा, श्रीराम गीत गाणे इत्यादी कार्यक्रम प्रसंगी सर्व ज्येष्ठ नागरिक संघ, महिला मंडळ उपस्थिती शेकडोंच्या संख्येने असून विद्युत रोषणाई दीप प्रज्वलित करून होत असतो. सदर कार्यक्रम प्रसंगी Gulabrao Chaudhari, retired DYSP doctor Mangaldas Pawar, Tukaram Yewalekar sir, Pramodji Upadhyay, retired PSI Arun Patil, Subhash Yewalewani, Ashok Chumble, Janardan Shelke, Bhalchandra Ahire, Hiraman Pawar, Prakash Sonawane, Shinde RK, Dattatray Khandwe, Ajay Bhore, doctor Rajendra Patil, Sanjay More सह श्रीराम महिला हास्य मंडळ, सौ सुनंदा चौधरीताई, सौ निर्मिला अहिरराव, सौ प्रतिभा उपाध्याय, सौ सविता खराटे, सौ घुले, सौ रंजना गोसावी, सौ मंजुषा गायकवाड, सौ मीना यलमामे, सौ मोहिनी पवार, सौ सीमा देवदास, सौ रेखा पोद्दार, सौ उषा फुटाणे, सौ अलका नांगरे, सौ विठाबाई पगारे, गुंजाताई, डॉक्टर पुष्पा पाटील, नवले मॅडम यांचा सहभाग असतो. दिनांक 22 जानेवारी 2024ला सकाळी 6 वाजता रामरथ महाशोभायात्रा राम मंदिर चेतनानगर येथे महाआरती होऊन रामरथ via Karma building, Gamne ground, Datta मंदिर, रामेश्वर मंदिर ते मुक्तेश्वर गणपती मंदिर, महादेव मंदिर, गामणे ग्राउंडवर सांगता होईल. बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा उद्या म्हणजेच 22 जानेवारीला अयोध्येत होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार नाशिककरांना होता येत नसले तरी नाशिकमध्ये उद्या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचा बालस्वरूप म्हणजे रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मॉर्निंग वॉक परिवार, श्रीराम हास्य क्लब महिला मंडळ, गजानन हास्य क्लब महिला मंडळ, स्वरगंगा भजनी मंडळ, गामणे ग्राउंड प्रेमी मित्र मंडळ, Karma building Chetnanagar, CS MHADA colony, Datta मंदिर, ज्ञानेश्वर मंदिर, राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीने रामरथ शोभायात्रा काढण्यात येणार आहे. 22 जानेवारी 2024 सकाळी 6:30 वाजता चेतनानगर राम मंदिर येथे महाआरती झाल्यानंतर चेतनानगर येथून मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. कर्मा बिल्डिंग, गामणे ग्राउंड, रामेश्वर मंदिर, गणपती मंदिर, सदन मुक्तेश्वर महादेव मंदिर मार्गे दत्त मंदिर या ठिकाणी समारोप होणार आहे.
मॉर्निंग वॉक ग्रुप परिवार या गामणे ग्राउंडवरती जे अयोध्या नगरी निर्माण केलेली आहे याचे शिल्पकार आहेत. या शिल्पकारांमध्ये श्रीराम मित्रमंडळ, गजानन मित्रमंडळ, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक, स्वरगंगा भजनी मंडळ या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व म्हणजे खरं म्हणजे या ठिकाणी असे आम्ही दर महिन्याला बरेचसे उपक्रम राबवत असतो. मनात संकल्पना आली की अयोध्या नगरीमध्ये रामाचा दीपोत्सव साजरा होत आहे. 500 वर्षापूर्वी आपल्या हिंदू सनातन धर्मानुसार रामाचं मंदिर अयोध्येला व्हावं यासाठी आपल्या देशवासियांनी कारसेवामध्ये आहुती दिली. आदर्श पुत्र, आदर्श मानवसेवा करणारा हा एकमेव राम आज प्रत्येकाच्या हृदयात आहेत. या हेतूने आमचं गामणे ग्राउंडवरती गेल्या 5 दिवसापासून आम्ही दीपोत्सव कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी प्रत्येक नागरिक उत्स्फूर्त सहभाग घेत आहे. आम्हाला जणू ही अयोध्या नगरीच वाटत आहे. आमची प्रत्येक सकाळी 6 वाजता या ठिकाणी दीपोत्सव कार्यक्रम होतो, रामरक्षा होते, रामाचं भजन होतं, हनुमान स्तोत्र होतं. या ठिकाणी रोज 500 1001 दिवेचं आम्ही प्रज्वलित करतो आहोत. या संपूर्ण परिसरामध्ये आमचं गामणे ग्राउंड हे राम जन्मभूमी तयार झालेलं आहे. असं विश्व जगामध्ये बऱ्याच ठिकाणी होत आहे, पण आपल्या या भारत देशातला एकमेव राम प्रत्येकाच्या हृदयात मनामध्ये जागृत स्थान निर्माण करत आहे. रामासारखं चैतन्य प्रत्येकाच्या हृदयात साठलेलं आहे. रामाची राम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये आज मोठा कार्यक्रम केला जाणार आहे आणि आज कार्यक्रम अमेरिका, युरोप, रशिया या देशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. नरेंद्र मोदी यांनी आपल्याला प्रत्येक नागरिकाला प्रोत्साहित केलेलं आहे आणि आज या गामणे ग्राउंडवरती अयोध्या नगरी संपन्न झालेली आहे.
जो या ठिकाणी आपण श्री प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम करत आहोत. या कार्यक्रमासाठी सद्भावनेने, सद आनंदाने सगळे माता बंधू भगिनी या ठिकाणी सहकार्य करत आहे. हा करण्याचा उद्देश असा की ज्यासाठी आपण सगळे लढत संघर्ष करत होतो, अनेकांनी जीवदान दिलेलं आहे, अशा या संघर्षमय जीवनाचा आज मात्र आनंदोत्सव आपण साजरा करत आहोत. यासाठी या कार्यक्रमासाठी सगळे बंधू भगिनी, अनेक प्रकारचे आमचे बंधू भगिनी या भागातले नागरिक करत आहात आणि न भूतो न भविष्यती असं मनामध्ये नव्हतं की इतका मोठा कार्यक्रम, एवढं सहकार्य आम्हाला मिळेल, पण बंधू भगिनींनी एवढं प्रेम दिलं आणि की उत्साह आम्हाला बघ सुंदर आहे. आणि म्हणून सनातन धर्म टिकवण्यासाठी एक प्रकारे जागृत करण्यासाठी आणि भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी आज हा कार्यक्रम करत आहोत. म्हणून हा कार्यक्रम हा सगळ्यांना एक प्रेरणा देणार आहे.
नमस्कार, मी अभिजित उपाध्याय, वेदशास्त्र संपन्न वास्तुशास्त्र तज्ज्ञ. आणि आपण सर्वजण ज्या लाडक्या प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेची वाट बघत होतो, ती भगवंत रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा निमित्त गामणे ग्राउंड नागरेनगर परिसरामध्ये भव्य दिव्य महिला वर्गांनी सुंदर असा ज्येष्ठ महिला वर्ग व तसेच पुरुष ज्येष्ठ वर्ग यांनी सुंदर असा कार्यक्रम नियोजित केलेला होता. 18 तारखेपासून या ठिकाणी दररोज रामरक्षा स्तोत्र पठण, मारुती स्तोत्र पठण व तसेच उद्या सकाळी 6 वाजता भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी होणार आहे. तरी नाशिक परिसरातील सर्व नागरिकांना व रामभक्तांना आवाहन करतो की त्यांनी या मिरवणुकीसाठी यायचं आहे आणि राम भगवंताची आपापल्या परीने आपण सेवा करायची आहे. तसेच सर्वांनी सर्वतोपरी घराघरामध्ये सर्वांनी दीप प्रज्वलन करीत रामनामाचा जय जयकार करत उद्याचा पूर्ण राम सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करायचा आहे. सर्वांना शुभेच्छा व तसंच सर्वांनी भगवंताची मनपूर्वक भक्तियुक्त अंतःकरणाने सेवा करून रामांचरणी ही सेवा अर्पण करायची आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. मॉर्निंग वॉक ग्रुप गामणेमळा, त्यानंतर श्रीराम हास्य योग केंद्र, गजानन माऊली हास्य योग केंद्र, सर्वगंगा भजनी मंडळ, स्वानंदी भजनी मंडळ ह्या सर्व ग्रुपनी खूप सुंदर हा उपक्रम 5 दिवसाचा राम सोहळा आयोजित केला आहे. आणि खरंच म्हणता म्हणता सर्व परिवाराची भक्तांची इथे वाढ झालेली आहे. दीप उत्सव करून आम्ही राम सोहळा साजरी करतो. रामरक्षा, मारुती स्तोत्र, रामभजन घेऊन हा कार्यक्रम करत आहोत. आणि आता उद्या 22 तारीख जी आहे ती दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत रामासाठी. तर त्याची मिरवणूक आम्ही काढणार आहोत. चेतनानगरमधलं राम मंदिर, कर्मा बिल्डिंग, ग्रामणे ग्राउंड, रामेश्वर मंदिर, गणपती मंदिर आणि सदन मुक्तेश्वर महादेव मंदिर, दत्त मंदिर असा हा आमचा मोठा मिरवणुकीचा कार्यक्रम, हा सोहळा आम्ही उद्या साजरी करणार आहेत. आणि ह्या मिरवणुकीमध्ये आम्ही सगळ्या माता भगिनी छान नटून थटून अगदी खूप उत्साहाने उपस्थित राहणार आहोत. सगळी पुरुष मंडळीसुद्धा मस्त झब्बा, कुर्ता, टोपी, झेंडे घेऊन खूप सुंदर ही मिरवणूक आम्ही आयोजित केली आहे.
गामणे ग्राउंडवर आज अयोध्या नगरी झालेली आहे. आज सगळ्यांना अयोध्या नगरीचा आनंद होतोय आणि सगळ्यांना राम आमच्या साक्षात आमच्या गामणे ग्राउंडवर उभे आहेत असंच आम्हाला वाटत आहे. त्याच्यामुळे आज 5-4 दिवसापासून आमच्या ह्या गामणे ग्राउंड अयोध्यामय वातावरण केलेलं आहे. सगळ्यांनी सकाळी 6 वाजता सगळ्या महिला पुरुष मंडळी सगळे आपले सहकार्य करत आहे आणि जो जेवढा काही रामाचा काही कार्यक्रम घेता येत असेल, राम रक्षा, राम भजनं या सगळ्या याच्यात आमच्या महिला जे सगळे खुशीने सहभागी होत आहेत. असेच या सगळ्या महिलांनी, सगळ्या पुरुषांनी आणि असाच हा अयोध्येचा कार्यक्रम सगळ्या आनंदाने पार करावा एवढीच माझी इच्छा. सगळे मानते, सगळे वेळात वेळ काढून हा कार्यक्रम सहभागी होत आहेत. मी श्रीराम हास्य क्लबची अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी मला सहकार्य करावं आणि हा कार्यक्रम आनंदाने पार करावा एवढीच माझी सदिच्छा.
मेरे सीने. डॉक्टर साहेब, या भजनातलं एक कडवं आहे, तर त्या कडव्याचा अर्थ सर्वांनी समजून घ्या. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझे राम नाम का ही तो रस चाहिए, मुझे राम नाम का ही तो रस चाहिए. सच्चा आनंद है ऐसे जीने में, सच्चा आनंद है ऐसे जीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
नाशिककरांनी या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.